छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
ज्या लोकांना वाटत होतं, ज्या हुकुमशहांना वाटत होतं की आम्ही 400 पार जाऊ, maharashtra ने आणि उत्तर प्रदेशने दाखवलेलं आहे की देशात हुकुमशहा चालत नाही, देशात एका आवाज चालतो, एकच आवाज चालतो, तो म्हणजे आपल्या देशाच्या जनतेचा आवाज चालतो. निश्चितपणे ही निवडणूक आहे सगळ्यांमध्ये महाराष्ट्राची जी पुढचे काही 50 वर्ष असतील, पुढच्या 50 वर्षाची सगळ्यात महत्वाची निवडणूक ही आजची निवडणूक ठरणार आहे. जे 40 गद्दार, जे 40 चोर, अलीबाबा आणि 40 चोर उद्धव साहेबांचे होऊ नाही शकले, ते आपले काय होणार, हा विचार आपण जरा केला पाहिजे आणि मतदानाच्या दिवशी हा विचार तुम्ही मनात ठेवला पाहिजे. जे सत्ताधारी आमदार आहेत, सत्तेच्या बाकावर बसलेले आहेत, त्यांची स्वतःची प्रगती झाली, पण तुम्ही मला सांगा, आपल्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींसाठी रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे का? पण आपल्यावर जी शिकवण आहे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची, ती हीच आहे की जात पात धर्म न बघता ज्यांनीही बलात्कार केला असेल त्याला भर चौकात फाशीच झाली पाहिजे, तर आणि तरच तुम्ही लाडके भाऊ असू शकता, नाहीतर तुम्ही भाऊ मानण्याचे तुम्ही तुमची लायकी नाही. मी सगळीकडे हेच सांगत आहे की पुढचे 2 महिने फार महत्वाचे आहेत या महाराष्ट्रासाठी. आपले डोळे आणि कान उघडे राहिले पाहिजेत, आपलं तोंड बोलकं राहिलं पाहिजे, कारण जिथे अन्याय होतो त्याच्या विरुद्ध आपल्याला बोलायलाच लागेल आणि तो अन्याय जर आपल्याला दूर करायचा असेल, जो अंधकार आपल्या महाराष्ट्रात पसरला असेल तो दूर करायचा असेल तर आपल्याला मशाल ही पेटवावीच लागेल. तुम्ही ती मशाल पेटवायला तयार आहात का? ताकद असेल तर हात वरती करा आणि दाखवा ती ताकद आहे. ही ताकद जी आहे ही जरा बघा, आजूबाजूला बघा, ही ताकद जी आहे ही तुमची ताकद आहे. ही ताकद आपल्या एकजुटीची आहे, ही ताकद आपल्या महाराष्ट्राची आहे. हीच जर ताकद एकत्र राहिली तर महाराष्ट्राचा स्वाभिमान आपण बुलंद केल्याशिवाय राहायचं नाही.